कोल्हापुरात जातोय. कोल्हापुरातही शिक्षकांनी आंदोलन पुकारलं. टीईटी सक्ती रद्द करणं आणि नवीन संच मान्यता रद्द करणं यासह अनेक प्रमुख मागण्यांसाठी आज कोल्हापुरात विविध शिक्षक संघटनांनी हा मोर्चा काढलाय. शिक्षकांचा हा मोर्चा कोल्हापुरातील दसरा चौक परिसरातून सुरू झालाय. तो जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आला. राज्य सरकारच्या धोरणांच्या विरोधात आवाज उठवण्यासाठीच मोठ्या संख्येने शिक्षक यात सहभागी झालेत.
तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा पूर्वीचे जे शिक्षक आहेत त्यांना खरं म्हणजे टीईटी त्यावेळची आवश्यकता नव्हती. त्याच्यानंतर जे लोक टीईटी पात्र आहेत त्यामुळे टीईटीला आमचा विरोध नाही, परंतु जुन्या शिक्षकांना तुम्ही परत टीईटी परीक्षा द्या म्हणणं गुणवत्तेसाठी हे चुकीचं आहे आणि ह्या त्या शिक्षकांना खऱ्या अर्थानं टीईटीमधनं सवलत मिळाली पाहिजे. या संदर्भात सुप्रीममध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीनं पुनर्विचार याचिका दाखल होणं गरजेचं आहे आणि हा शब्द सुद्धा राज्यमंत्र्यांनी दिला होता, त्याचा सन्मान ठेवायसाठी एक ऑक्टोबरचा मोर्चा स्थगित केला, परंतु शासनानं त्या ठिकाणी घोर फसवणूक केलेली आहे आणि यासाठी खऱ्या अर्थानं आज असंतोष या निमित्तानं प्रगट होतोय आणि राज्यभर आमचे हे मोर्चे होत आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.